तर मित्रांनो, हे आहे जगन्नाथ बाबाजीची समाधी आणि समाधी म्हणजे मस्त म- मंदिर वगैरे बांधून आहे. तर मस्त हे समाधी आहे, बघू शकता तुम्ही. तर vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि ही मी तुम्हाला समाधी दाखवत आहोत जगन्नाथ बाबाजीची. तर पहा मग तुम्ही. तर मित्रांनो, हे जे तुम्ही बघून राहिले हे जगन्नाथ बाबाजी जे बाहेर वगैरे जात राहिले, तर ह्या बैलगाडीनं जात होते म्हणते. बैलगाडी वगैरे हे सगळं सगळं सामान इथं ठेवून आहे ह्या मंदिरामध्ये. तर बघू. तर मित्रांनो, आमचं दर्शन झालं, अवी दादाने दर्शन केलं, बाबाने दर्शन केलं. तर आता आम्ही गावाकडे निघत आहोत, कारण की आमचं इथं वातावरण चांगलं दिसत नाही आहे, कारण की आभाळ दिसून राहिलं, पाणी कधी पण येऊ शकते. तर म्हणून आमचा गाव पहिलं चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणून आम्ही खूप दूर आलो, म्हणून सकाळीच आलो आम्ही, जेणेकरून गर्दी होण्याच्या पहिलं आमचं दर्शन वगैरे झालं पाहिजे पूर्ण. तर तसंच झालं, जास्त गर्दी नव्हती. गर्दी लागते मग ते दहा अकरा बाराच्या नंतर. मित्रांनो, मी ह्या दापोरा ह्या गावी आलो. दापोरा म्हणलं तर पहिलं आपल्या गोंडीदेवाचं नाव येते. तर दापोरा एवढा खतरनाक आहे म्हणते गोंडीदेवाच्या बाबतीत. तर बघू शकता आम्ही इथं आलो आहो. तर आता मी तुम्हाला देवखड दाखवतो. माझी इच्छा होती दापोऱ्याचा देव बघण्याचा, पण ते पौर्णिमेचे असल्यामुळे तर आपल्याला काकाकडे बी वगैरे जावं लागतं, म्हणून तुम्हाला यायचं नाही का जिवाळा माझी शिला ते तुम्हाला दाखवतो. आपलं जसं मी तुम्हाला पंचमीचे आणि पौर्णिमेचे दाखवले तसेच त्याचं बी दाखवतो. पहा, याची पण सागाच्या झाडाचेच बांधून आहे आणि पूर्ण तुम्हाला जे इकडे दिसतंय ते पूर्ण गोंडदेवाचं हे आहे पेंटाना पूर्ण तुम्हाला दाखवतो पहा.
या जिवारे पाहिले नाही यायचे.
आणि त्याचे जिवाळे जे म्हणले ते मोठा मोठ्याले आहे म्हणजे पूर्ण, म्हणजे शिलाच नाही का. तर हे देवखड आहे पूर्ण. तर इथं तीन ते चार देवखडे आहे इथं. तर आता आपल्याला नाव तर माहित नाही, मी पहिल्यांदा आलो इथं. तर मित्रांनो, आमचं पेंट्यानाचं पूर्ण दर्शन झालं आणि सगळं बघितलं आम्ही. तर हा इतिहास बी सांगितला मला, तर थोडा आश्चर्यचकित झालो मी पण. तर हे आपलं पेंठाणा दापोऱ्याचा. तर नेक्स्ट टाइम आपण येऊ तर इथं ब्लॉग खरोखर करू. आणि इथं हे जे आहे ना, हे दापोऱ्याचं देव जे आहे ते न्यूज चॅनलवर सुद्धा येते म्हणते. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? पहिले तर गुड मॉर्निंग. आणि मी सकाळीच आज ब्लॉग शूट करतो, आता जस्ट उठलो आणि ब्लॉग शूट करावं म्हणलं. तर आज सोळा तारीख आहे आणि आम्ही काल रात्री प्लॅन बनवला की सोळा तारीख आहे म्हणलं तर आपण भांदेवाड्याला जाऊ. तर आता आम्ही भांदेवाड्याला निघत आहोत. तर सकाळचे सहा वाजले आणि मी आंघोळ करतो, फ्रेश वगैरे होतो. आत्ताच जस्ट उठलो, तर मी आंघोळ केल्यावर भेटू आपण आणि निघू. तर भांदेवाड्यात झालं जगन्नाथ बाबाचा जन्मोत्सव राहते आणि तिथं उघुरी वगैरे राहते. तर सोळा तारखेला, दर सोळा तारखेला भांदेवाड्याला खूप भक्तांचं हे राहते, गर्दी असते. तर आपण जाऊ तिथं आणि आपण मी दर्शन करून येऊ आणि तिथं समाधी वगैरे आहे त्याची, तर तुम्हाला दाखवतो. एन्जॉय करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर चला मग जाऊ आता. तर मित्रांनो माझी आंघोळ वगैरे झाली आणि तिथं मला आत्ता माहीत कळलं की आपल्या विदर्भातलं भक्त खूप येते म्हणते तिथं. विदर्भातलंच नाही तर महाराष्ट्रामधलं बी प्र-, सुप्रसिद्ध आहे ते देवस्थान. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली, बाबाची पण आंघोळ झाली. तर आता आम्ही तयारी करतो, थोडंफार नाश्ता करतो आणि निघतो. तर सकाळीच निघायला लागते कारण की तिथं गर्दी खूप होणार आहे. तर म्हणून आम्ही सकाळीच प्लॅन बनवला, सकाळी बारा वाजेपर्यंत आपण वापस येणं झालं पाहिजे. तर मी कपडे वगैरे घालतो. मित्रांनो माझी तयारी झाली, बाबाची तयारी झाली, दादाजी आणि दादी बसून. आणि हे आहे घुगरीचं सामान आता घरून नेता आम्ही सगळे. तर दादी नेसून राहिली. मित्रांनो मी नाश्ता वगैरे झाला पूर्ण माझा आणि आम्ही जायच्या पहिले दादाजीचं थोडंसं दर्शन घेऊन घेतो आपण. तर हे आपले दादाजी दादी बघू शकता कशी जोडी आहे. स्वर्गातून मला यायचा आशीर्वाद आहे आणि महादेवानं आम्हाला अशी जोडी दिली, तर दोघांची बघू शकता तुम्ही. तर यायचा पाय लागून घेऊ आपण, पाया लागले त्याच्या. तर काही बोलू शकता तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये?
का जगन्नाथ बाबाच्या दर्शनाला चाललाय तुम्ही, तर का म्हणू शकू?
हा हा हा
जगन्नाथ बाबांना लक्ष ठेवलं तुमच्या म्हणजे झालं.
बरोबर. तर दादीनं असं म्हणलं तर जगन्नाथ बाबा आपल्याला लक्ष ठेवणच. तर आता आम्ही निघत आहोत. तर ते दादा येत आहे हेटीहून, तर ते आणि मी बाबा, तर आम्ही चाललो. तर चला मग तुम्हाला मी थोडे आल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आमचे अभि दादा आलेले आहे, तर बघू शकता तुम्ही. तर बाबा रेडी होऊन झाले, तर आता आम्ही निघत आहोत जासाठी. तर चला मग, हो
Bye bye.
Bye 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 bye. तर मित्रांनो अविदादा म्हणे पेट्रोल वगैरे टाकतो म्हणे, तर पेट्रोल टाकत आहे तर थोडीफार गर्दी होती, तर आम्ही इथे थांबून होतो. तर बघू शकता गर्दी जास्त नव्हती, दोघं तिघं होते समोर, तर आम्ही थांबून होतो. तर पेट्रोल वगैरे टाकायचं म्हणलं आणि समोर निघून जाऊ म्हणलं, तर लवकर लवकर जाणं होते आणि लवकर येणं होते म्हणलं बारा वाजेपर्यंत.
मित्रांनो, हे आहे वर्धा नदी. आपल्या गावाकडून जे इकडून आपल्या गावची वना नदी आली, इथं संगम आहे वना आणि वर्धाचा, हे वर्धा नदी आहे. तर आता आम्ही जाता माडेच्या पलीकडे आलो म्हणा, म्हणजे ख- सौरच्या पलीकडे. तर आता आपण जात आहोत. तर तुम्हाला एन्जॉय खूपच होत असेल मित्रांनो. मी खूप पहिल्यांदा चाललो बारा वर्षानंतर. तर आपण भांदेवाड्याला जात आहोत. तर चला मग मित्रांनो, आपल्याकडे पाणी वगैरे नाही आला तरी आपल्या गावाकडे लोकांनी टोपले आणि इकडे पाणी येऊन आहे आणि इकडे पराठे बी चा- निघून आहे आणि इथे डवरण चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की दूर आहे ते. मित्रांनो, आता मी लाखापूर अ, गावापाशी आहो आणि इथूनच अ, जगन्नाथ बाबाचे मठ चालू होते. तर प्रत्येक गावी हे देवाचे मठ आहे आणि तुम्हाला मी दाखवतो मठ दिसले का. तर आता सा- माझ्यापासून एक मठ गेला लाखापूर पासून. तर आता तुम्हाला दाखवतो मठ दिसले तर. मित्रांनो, आम्ही आता मंदिरापाशी आलो, तर बघू शकता गेट पाशी आहो इथं. हे गेट आहे ना, आता आम्ही जातो अंदर. गर्दी नाही आहे, आम्ही सकाळी चालू म्हणून गर्दी नाही आहे, तर बघू शकता. नाहीतर इथं लाख हजाराच्या यानं गर्दी राहते म्हणते. तर बघू शकता आता गर्दी नाही आहे इथं. मित्रांनो, आम्ही जे घुगरीचं सामान आणलं ते आता तिथं देणार आहोत आणि मग आम्ही पूजा वगैरे करणार आहोत. तर इथं गर्दी जास्त दिसत नाही आहे. जिथं घुगरी द्यायची तिथं आलो आम्ही. तर बाबा इथं घुगरी देऊन राहिले. रवी दादाकडे आहे, रवी दादा देत आहे. दर्शन घेतलं तर आता आपण समाधीकडे जाऊ आणि नारळ फोडायचे. तर बाबा वगैरे दर्शन घेणं चालू आहे. तर आम्ही दर्शन घेतलं नाही, पूर्ण भोवताले ते फिरा लागते म्हणते.
तर मित्रांनो, हे आहे नारळ फोडण्याचं ठिकाण. तर आम्ही ब-, फोडासाठी आलो आहोत. तर इथं थोडेफार लोकं फोडत होते, तर आम्ही सगळे सामान वगैरे काढले आणि नारळ फोडायला लागले बाबा. नारळ वगैरे फोडणं झालं बाबांना, तर उदबत्ती वगैरे लावली आणि पूजा करून राहील. तर बघू शकता तुम्ही. तर vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पहिला आपण जाऊ त्याच्या बाबाच्या समाधीकडे, नाहीतर त्याच्या समाधी नाही, पहिले कुठे जायचं? त्याच्या बाबाच्या समाधीकडे आणि त्याच्या आईच्या समाधीकडे जाऊ. आणि याची समाधी इथं आहे जगन्नाथ बाबाची, बघू शकता तुम्ही. सध्या गर्दी नाही आहे तर लवकर लवकर आपलं दर्शन होऊन जाते, तर नाहीतर बाराच्या नंतर खूप गर्दी राहणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. म्हणून आम्ही सकाळीच लवकर येऊन आलो इथं. तर त्याच्या बाबाच्या समाधीकडे मी आलो, तर बघू शकता तुम्ही त्याच्या बाबाची समाधी, झोल बाबा समाधी बघू शकता. हे त्याच्या बाबाची समाधी आहे आणि त्याच्या आईची पण दाखवतो तुम्हाला. आणि त्याच्या आईची पण समाधी आहे, जिजाबाई. त्याचं मी सामान वगैरे दाखवतो पूर्ण, त्याची बैलबंडी वगैरे. तर बघू शकता, लॉक लावून आहे, नाहीतर मी दाखवलं सगळं. त्याची बैलबंडी वगैरे इकडे आहे, बघू शकता तुम्ही. सगळंच इथं आहे, त्याचं राहण्याचं लहानपणापासून सगळंच. आणि हे पुरातन मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. त्यांच्या आईबाबाचं दर्शन झालं, तर आता त्याच्या समाधीपाशी जाऊ आपण आणि तुम्हाला मी दाखवतो पूर्ण स-, इथलं पूर्ण ऐतिहासिक सारखंच आहे सगळं इथं. आणि ह्या मंदिरात त्याची समाधी आहे. तर ह्या ठिकाणी खूप गर्दी राहते. नंतर आता आपण सकाळी चालू म्हणून आपल्या तुम्हाला गर्दी दाखवत नाही, दिसतच नाही गर्दी म्हणा, म्हणून लवकर लवकर आपलं दर्शन होत आहे, नाहीतर दीड दीड दोन दोन घंटे लागते म्हणते दर्शन व्हायसाठी. अशी सोळ राहते काय तर अजून तर फुल गर्दी राहते इथं.
माझं दर्शन तर झालं, तर बाबाकडे जाता जातो, बाबा समोर समोर जाता, मी मागं मागाव. तर मला काही तेवढं माहित नाही. बाबा पहिले येऊन आहे इथं तीन चार वेळा. तर मी एक वेळा लहान लहान होतो तेव्हा आलो होतो, काही रिलेटिव्हचा इथं स्वयंपाक होता तर तेव्हा आलो होतो मी. तर बाबा समोर समोर जात आहे, मला काही तेवढं माहित नाही. तर आपणही जाऊ त्याच्या मागं मागं, तिकडं घुगरी वगैरे भेटते मिळते, तर जाऊ आपण त्याच्याकडं. तर मित्रांनो बाबा ह्या चहा पेता काढावला, तर ह्या चहा म्हणजे प्रसाद आहे, प्रसाद सारखाच आहे म्हणतो ह्या, तर म्हणून बाबा चहा वगैरे बाबाने चहा पिला, तर आपण काही चहा पित नाही, तर मी थोडंसं थोडंफार तोंड लावलं बस. तर बाबाने चहा वगैरे पिला, ते पूर्ण दिवसभर चहा राहते म्हणते, तो वाला काळावाला चहा आहे. आणि इथं भजनाला बी सुरुवात झाली. मित्रांनो आमचं दर्शन वगैरे झालं, तर आता आम्ही घरा गावाकडे निघत आहोत. तर बरं झालं लवकर आलो तर, नाहीतर मग नंतर खूप गर्दी होणार आहे इथं. तर सोळा तारीख म्हणलं तर खूप गर्दी राहते, आणि सोळा तारीख आहे तर ह्या गावातले पूर्ण लोक निरांकर उपास राहते म्हणते याचा. तर मी एवढं दर्शन केलं यायचं, मस्त दर्शन झालं. आणि गर्दी राहिली तर खूप लवकर दर्शन होत नाही, दोन तीन घंटे लागते दर्शन व्हायला. तर मी इथं आलो, बाबा कुठे गेले? तर मी एवढं दर्शन केलं, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आमचं दर्शन झालं, अवी दादाने दर्शन केलं, बाबाने दर्शन केलं. तर आता आम्ही गावाकडे निघत आहोत, कारण की आमचं इथं वातावरण चांगलं दिसत नाही आहे, कारण की आभाळ दिसून राहिलं, पाणी कधी पण येऊ शकते. तर म्हणून आमचा गाव पहिलं चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणून आम्ही खूप दूर आलो, म्हणून सकाळीच आलो आम्ही, जेणेकरून गर्दी होण्याच्या पहिलं आमचं दर्शन वगैरे झालं पाहिजे पूर्ण. तर तसंच झालं, जास्त गर्दी नव्हती. गर्दी लागते म्हणते दहा अकरा बाराच्या नंतर. तर म- आमचे मामाजी पण आले, किन्नाके मामाजी, आपण त्याच्या घरचा देव केला, ते आले दोघे जण, मामा आणि मामी. तर आता आमचं वगैरे दर्शन वगैरे झालं, त्याने थांबा लागेल आम्हाला थोडंफार. तर ह्या गावची लोक म्हणते आज उपास राहते, निराकार उपास राहते. आणि आमचे मामाजी आणि मामी आले, बघू शकता तुम्ही, लेट आले. आमचं दर्शन वगैरे झालं पूर्ण. मित्रांनो आम्ही जेवढे भांडेवाड्यातले मंदिर आहे तेवढे तर पूर्ण दर्शन घेतलं आणि आता आम्ही गावाकडे निघत आहोत. तर चला मग तुम्हाला गावाकडे दाखवू दाखवतो आपला रस्ता.
मित्रांनो, मी ह्या दापोरा ह्या गावी आलो. दापोरा म्हणलं तर पहिलं आपल्या गोंडीदेवाचं नाव येते. तर दापोरा एवढा खतरनाक आहे म्हणते गोंडीदेवाच्या बाबतीत. तर बघू शकता आम्ही इथं आलो आहो. तर आता मी तुम्हाला देवखड दाखवतो. माझी इच्छा होती दापोऱ्याचा देव बघण्याचा, पण ते पौर्णिमेचे असल्यामुळे तर आपल्याला काकाकडे बी वगैरे जावं लागतं म्हणून इकडे आलो नाही. तर पुढल्या वर्षी आपल्याला दापोऱ्या देवाचा vlog शूट करायचा आहे. तर खूप खतरनाक देव आहे म्हणते. तर तुम्हाला मी त्याचं देवखड वगैरे दाखवतो. इकडं पाणी येऊ नाही वाटते, काल पाणी वगैरे चांगला झाला असेल तर मस्त इकडं पाणी वगैरे जाऊ नये नाल्यानं. तर मी तुम्हाला दाखवतो दापोऱ्याचा गोंडीदेवाचा पेंठाणा.
किनी.
तुम्हाला यायचं नाही का जिवाळा म्हणजे शिला ते तुम्हाला दाखवतो. आपलं जसं मी तुम्हाला पंचमीचे आणि पौर्णिमेचे दाखवले तसेच त्याचं बी दाखवतो. पहा, याची पण सागाच्या झाडाचेच बांधणं आहे. आणि पूर्ण तुम्हाला जे इकडे दिसतंय ते पूर्ण गोंडदेवाचं हे आहे पेंटाणा पूर्ण तुम्हाला दाखवतो पहा.
या जिवारे पाहिले नाही यायचे.
आणि त्याचे जिवाळे जे म्हणले ते मोठा मोठ्याले आहे म्हणजे पूर्ण, म्हणजे शिलाच नाही का. तर हे देवखड आहे पूर्ण. तर इथं तीन ते चार देवखडे आहे इथं. तर आता आपल्याला नाव तर माहित नाही, मी पहिल्यांदा आलो इथं. मित्रांनो, आता बाबांनी एक गोष्ट सांगितली, जेव्हा पहिलं दादाजीच्या काळामध्ये नाही का, दादाजीच्या त्याच्यापेक्षा त्याच्या बाबाच्या वक्ती जेव्हा इथं देव अंगात येत होते ना, तेव्हा हे झाड जे बघत आहे ना, हे वाले झाड, हा ते झाड खा शिला खाली येत होते, म्हणजे वाकत होते, म्हणजे झाड हे नेकीवर होतं म्हणजे आता. तर मित्रांनो, आमचं पेंट्यानाचं पूर्ण दर्शन झालं आणि सगळं बघितलं आम्ही. तर ह्या इतिहास बी सांगितला मला, तर थोडा आश्चर्यचकित झालो मी पण. तर ह्या आपला पेंठाणा दापोऱ्याचा. तर नेक्स्ट टाइम आपण येऊ तर इथं ब्लॉग खरोखर करू. आणि इथं हे जे आहे ना, हे दापोऱ्याचं देव जे आहे ते न्यूज चॅनलवर सुद्धा येते म्हणते. मित्रांनो, आत्ता घरी आलो तर बारा वाजायला पाच मिनिटं कमी आहे, तर बघू शकता. तर आम्ही सात वाजता गेलो, साडेसात वाजता गेलो नाही, आत्ता घरी आलो. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जय जगन्नाथ, बाय बाय.